आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Mission सोळा. सर, सर तुम्ही जा, मी करते ह्यांना हँडल, ती जोरात ओरडते. सरांना तर आश्चर्यच वाटत वाटतं तिचं. आत्ता मगाशी ही मुलगी ह्यांना पाहून घाबरली होती आणि आता ती मला सांगत आहे की मी बाहेर जाऊ. ते विचार करतच असतात की ती त्यांना बाहेर ढकलते. गाडी एका जागी असल्याने सर्व फक्त मागे पडलेले होते. प्लॅन बी प्रमाणे ऑलरेडी तिथे त्यांची अजून एक गाडीही आली होती, ज्यात ते सर्व बसलेही होते जाऊन. अब ये अकेली हमें मारेगी, तो मुखिया हसत त्याच्या बाकीच्या साथीदारांना म्हणतो आणि सर्व हसायला लागतात तिच्याकडे बघून. भाईजान, आपके लिए तो मैं बस अकेली ही काफी हूँ, तीही हसत त्या मुखियाला बोलते. मागचं इमर्जन्सी दार ती पटकन लावूनही घेते आणि आपली सर्व शक्ती लावून ती मागची सीट उचकटून काढते आणि वर धरत ती त्यांच्याकडेच पाहत असते. हे इतकं फास्ट होतं की त्यांचा मुखिया गारच पडतो. ये क्या था? तो तिला असं पाहून आपल्या लोकांशी बोलायला लागतो तर ते आधीच घाबरून चार पावले मागं झाले होते. हातात गन असूनही त्यांची आता मनातून चांगलीच फाटली होती. भाईजान, ये तो बस ट्रेलर था, मूवी तो अभी बाकी है, ती हसून म्हणते आणि ती चेअर भिरकावून लावते. ती नेमकी मुखियाच्या मागे उभ्या असलेल्या एका आतंकवादीच्या कानाला घासून जाते. तसं ते चार पाच आतंकवादी मागे पळायला लागतात, आपल्या मुखियाला एकटंच सोडून. आत्तापर्यंत तो मुखिया ती एक मुलगी आहे म्हणजे नाजूक कोवळी असणार असं समजत होता. पण त्याला कुठं माहीत होतं की त्यांच्याच देशातील लोकांनी तिला लहानपणापासून कराटे, जुडो ह्यांचंही ट्रेनिंग यासाठी आधी दिलं होतं. लहानपणी सुलतान भाईची ती पोर होती, जो तिला या सर्वांपासून दूर ठेवत असला तरी तिचं ट्रेनिंग तिने उत्तम करून घेतलं होतं. अगदी वेळ पडली तर तलवार, दांडुगा पासून बंदुकीचे प्रशिक्षण तिला बाराव्या वर्षापासूनच मिळालं होतं. अरे, तो त्यांना ओरडतो, पण ते तर केव्हाच बाहेर पळत गेले होते. चला अब गोली. तोच त्याचं दुर्लक्ष होताच ती पटकन मुवमेंट घेत त्याच्याजवळ जात त्याची ती मोठी बंदूक आपल्या डोक्यावर ठेवत बोलते. पण तो मात्र फक्त घाबरून तिच्याकडे पाहत होता, कारण असं काही समोर आपल्या घडेल याची कल्पनाही त्याला नव्हती. अरे भाई, अरे भाईजान, चला ना अब, ती जोरात ओरडते. अब क्या हाथों में मेहंदी लगवाई है क्या? ती रागात बोलते आणि त्याच्या हाताचा अंगठा ट्रिगरवर जबर बळजबरीनं ठेवते आणि तो ट्रिगर आता दाबला जाणार होता. बस काही सेकंद आणि त्या आतंकवादीच्या चेहऱ्यावर भीती आता जाऊन क्रूर हसू उमलत होतं, पण तिच्या डोळ्यातला अंगार बघून मात्र तो अवाकही झाला होता.
सर, कॅप्टन देवांशला घेऊन तुम्ही पुढे जा, मी नियतीला घेऊन आलोच. वीर खाली पडला होता खरं, पण लगेच त्याच्या लक्षातही आलं होतं की ती आली नाही त्याच्यासोबत. तोच त्याला ती इमर्जन्सी दार लावताना दिसते आणि ह्याच्या घशात जीव येतो. ही मुलगी पण ना यार, एक दिवस मला मारून टाकेल. तो बडबड करतच गाडीच्या पुढच्या दारात जातो. त्याने तसं बोलताच इकडे सुभेदार सर बाकी सगळ्यांना घेऊन उलट्या दिशेने गाडी काढायला सांगतात. सर, आपण परत त्या देशात का चाललो आहोत? आपल्याला तर पुढे जायचे आहे, एक जवान म्हणतो. बाहेर अंधार असतो, त्यामुळे रस्ते इतके समजत नव्हते. शिवाय त्याला वाटतं की कदाचित सर विसरले असतील. हो सोल्जर, मला माहीत आहे की हा रस्ता कुठे जातो आणि कुठे नाही. मी याआधी या सर्व रोडची इन्फो आधीच काढून घेतली होती. शिवाय मला मगाशीच अंदाज आला होता की हे आतंकवादी आपल्या मार्गावर असणार आणि म्हणूनच मी आपली गाडी आधीच उलट्या दिशेला म्हणजेच त्यांच्या शहरात न्यायला सांगितली होती. म्हणून तर आपण त्यांना पंधरा मिनिटे उशिरा सापडलो, नाहीतर आपण कधीच त्यांच्या हातात सापडलो असतो. ते हसत बोलतात. पण सर्व आता वेगळ्याच नजरेने पाहत होते. डोंट वरी, आपण आता सेफ आहोत. तासाभरातच आपली बस ही काश्मीरच्या बॉर्डरवर पोहोचू, जिथे आपल्याला काहीही भीती नसेल आपल्या दुश्मनांची, कारण त्यांना आपण कुठे गेलो आहोत नेमकं हेच कळणार नाही. तसं मी हे घड्याळच सेट केलं आहे की कितीही त्यांना आपल्याला ट्रेस केलं तरी पोहोचू शकत नाही. ते घड्याळ पाहतच होते की वीर की ते वीरच्या हातातील घड्याळ मी मी सेम नियतीच्या हातात पाहिलं होतं. आणि नियत म्हणजे नियती व वीर आधीपासून एकमेकांना ओळखतात काय? ते आपल्याच मनात विचार करायला लागतात. इकडे वीरसुद्धा दारात येताच त्या चार पाच दहशतवाद्यांना धडकतो आणि मग त्यांच्यावर आपला हात साफ करून घेतो. बराच वेळ त्यांच्याशी फायटिंग सुरू असते. ते तर असतातच दांडके, पण आपला वीरही कमी नव्हता. त्याने त्यांना चांगलंच पाणी पाजलं होतं बघता बघता. तो त्यांना मारून आता पळत येतो तो तिच्या आवाजामुळेच. समोरचं दृश्य भीतीदायक असतं. नियू! तो जोरात ओरडतो. तोच बंदुकीच्या गोळीचा आवाज येतो आणि तो डोळे आपले बंद करतो. संपलं सगळं. नीव नीव नाही राहिली असं त्याला वाटून गेल्यावर त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आता जर एक सोल्जरच असं समोर संकट पाहून रडायला लागला तर आम्ही सामान्य जनतेने कुणाकडे पाहायचं? तोच एक आवाज आणि एक थंड पण कोमल हात त्याच्या गालावरून ओघळणारे अश्रू पुसत होते. तो डोळे हळूच उघडतो तर समोर नियती होती, जी हसून त्यालाच बघत होती. हम्म, पण सामान्य जनता आता स्वतःचा जीव धोक्यात घालून मारामारी करायला लागल्यावर आम्ही जवानांनी काय करावं बरं? तोही हसत तिला बोललो. दोघे क्षणभर डोळ्यात हरवून गेले होते. तोच त्याने एक हात मागे नेला तसं तिचे लक्ष विचलित झालं आणि तोच त्याने तिला आपल्याकडे ओढलं. ती त्याच्या छातीवर आदळली. तिने आपलं डोकं त्याच्या शर्टमध्ये खुपसलं, कारण तिला कळालं होतं की काय तिच्या मागे घडलं होतं.
इतना लड़की से मार खाया, पेट पे गोली खाई है, फिर भी अभी तक तुमने हार नहीं मानी ना? तो हसत त्याच्या हातातील ती बंदूक हिसकावून घेत हसत बोलला आणि परत त्याच्या पायावर गोळी झाडली. तसा तो आतंकवादी खाली कोसळला. तो आधीच गोळी खाल्ल्याने मरणाच्या दारात उभा होता. तिने ट्रिगर दाबला खरा तिथला, पण त्या बंदुकीचा निशाणा बदलला होता. जरी वीरने तिला हाक मारली होती तरी तिचे लक्ष विचलित झालं नव्हते आणि आपल्या हातातील दुसऱ्या हाताने तिने त्याच्या पोटावर धरलेल्या छोट्या गनचा ट्रिगर दाबला, ज्यातील गोळी त्याच्या पोटाखाली कमरेत लागली होती. तू तर आज झाशीच्या राणीप्रमाणे लढलीस की माझी दिवाणी. ते दोघे आता बाहेर आले होते. त्याने अजून तिला आपल्या मिठीत धरून ठेवलं होतं आणि तसाच तिला घेऊन बाहेर घेऊन आला होता. आज एवढं प्रेम? मला काहीच प्रॉब्लेम नाही तुला असं घेऊन भारतात जायला, पण काय आहे ना, फायटिंग करताना माझ्या हाताला जरा लागलं आहे. तो आपला हात दाखवत म्हणाला. तसं तिला आता आपण त्याच्या इतका वेळ मिठीतच आहोत हे पाहून कसं तरी झालं. ती पटकन दूर झाली आणि त्याचा हात पाहायला लागली, तर ते तळहात लाल पडले होते दोन्ही आणि थोडंसं त्यातून रक्तही होत होतं. तिने त्याला काही न बोलता रागात फक्त पाहिलं आणि आपल्या ड्रेसची ओढणीचा तुकडा त्याच्या हातावर बांधला. हम्म, आता बघ लवकरच माझी जखम बरी होईल, तो तिने बांधलेल्या त्या ओढणीच्या तुकड्यावर आपले ओठ टेकवत म्हणाला. चलायचं की अजून फायटिंग या मोडक्या हाताने करायची इच्छा आहे? ती त्याला रागात पाहत म्हणते. हो हो, चल बाई लवकर. त्या दहशतवाद्यांना मारण्याची आता माझ्यात ताकद नाही राहिली बाई आता. आणि आता कधी एकदा भारतात आपल्या मातृभूमीत जातोय असं झालंय मला. तो एकटाच बडबड करत होता, जणू सकाळपासून न बोलल्याने जो काही त्याचा शब्दांचा ठरवलेला कोटा तो भरून काढत होता. ती मात्र शांततेत चालली होती. कसला विचार करत होती ते तिलाच फक्त माहीत. पण आता मात्र नजर तिची एकदम रुक्ष होती. अगं मी केव्हाचा एकटाच बोलत आहे, तूही बोल ना. शेवटी तो तिच्याकडे हसत पाहत बोलतो. मला भूक लागली आहे, ती निर्विकार चेहऱ्याने म्हणते. ओके, आपण बघू जवळपास कुठे हॉटेल आहे का, म्हणत तो तिचा हात धरतो आणि तिला घेऊन चालू लागतो. दोघंही रस्ता भरकटले होते, पण आता ते बरोबर असल्याने त्यांना कशाचीही पर्वा नव्हती. एक तासभर चालतच ते एका ढाब्याजवळ पोहोचतात. तिथे आरामात जेवतात आणि पैसे नसल्याने ती एक गळ्यातील चेन त्या ढाब्याच्या मालकाला देते आणि काश्मीरला जाण्याचा हळूच रस्ता विचारते. योगायोगाने त्या ढाब्याच्या मालकाचा एक ट्रक काश्मीरलाच चालला होता. मग आधी हो न करत ते दोघेही त्या ट्रकने जायचा विचार करतात आणि जाऊन बसतातही.
नीव, तू माझ्याशी अशी का वागत आहेस? जणू तू मला ओळखतच नाही. आपण गेले तीन वर्ष एकमेकांना ओळखत आहोत. एकमेकांवर विश्वास ठेवूनच आपण ही जोखीम आज पूर्ण पाडली असताना आज तू माझ्याशी जे वागत आहेस त्याने मी दुखावला जात आहे. जेलमध्ये एक वेगळी गोष्ट आहे की ती आपल्याला तिथं रिव्हील करणं धोकादायक होतं, म्हणून तुझा हा निर्विकार चेहरा, अनोळखी चेहरा मी सहन करत होतो. वीर तिचा चेहरा आपल्याकडे करून बोलतो, पण आता तर ती आपली जोखीमही पार पाडली आहे ना? आता पुढच्या तासाभरात आपण आपल्या भारत देशात असू आणि आपण आता एकटेच आहोत, त्यामुळे तुझं असं मला इग्नोर करणं जीव घेणं ठरत आहे. तो बोलतो आणि तिच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. गेले अर्धा तास ते त्या ट्रकमध्ये शांत बसून होते. तो तरी अधूनमधून बोलत होता, पण ही त्याच्याकडे आता साधं पाहतही नव्हती. देवा, देवा, I am sorry, I am sorry, ती बोलत रडतच त्याच्या मिठीत शिरते. तोही तिला आपल्या मिठीत घेऊन तिच्या केसांवरून हात फिरवत तिला शांत करत असतो. न्यू, न्यू, तिचं मुसमुसणं अचानक बंद होतं तसं तो खाडकन आपले डोळे उघडतो आणि तिला आपल्यापासून थोडं दूर करत तिला हाका मारतो. तिच्या डोळ्यातून वाहणारा तो एक अश्रूचा बूंद खाली ओघळत येतो. तिनेही डोळे बंद केले होते अगदी घट्ट. तो तिला मारत होता हाक, पण ती ती तर बेशुद्ध झाली होती रडता रडताच. हो, तो कॅप्टन देवांचा मुलगा देवा देवांश देशमुख होता. तीन वर्षापूर्वी त्या भयानक अपघातातून तो वाचला होता आणि तिच्याच दारात येऊन मदतीचा हात तिला मागितला होता. अर्थात तिलाही यातून बाहेर पडायचंच होतं, त्यामुळे दोघांनीही जोखीम खूप प्लॅन करून पार पाडली होती. असं नव्हतं की ही जोखीम सहज पार पाडली होती, यात खूप अडथळे निर्माण झाले होते. पण एकच गोष्ट दोघांच्या मनात होती कॉमन, आणि ती म्हणजे चार पाच दिवस एकत्र घालवताना कल कमावलेला विश्वास. शेवटी अशा मोठमोठ्या जोखमा कामगिरी फक्त एकमेकांवर विश्वास ठेवूनच पार पाडाव्या लागतात हे दोघं तरी त्यावेळी समजून चुकले होते. त्यात देवा तर तिला पाहता क्षणीच प्रेमात पडला होता. न्यू, न्यू, अगं उठ ना, तो मगाशी ढाब्यावर घेतलेल्या बाटलीतील पाणी तिच्या तोंडावर शिंपडत बोलला. पाणी पडल्याने आत्ता कुठे तिला जाग आली. आह म्हणतच तिने डोक्याला हात लावून डोळे उघडले खरे, पण आपण कुठे आहोत हेच तिला कळत नव्हतं. पण किंचित हसत असलेला देव देवला पाहून तिला वास्तवाचं भान येतं आणि ती उठून बसते. तर त्याचवेळी दुसरीकडे भारतात अर्जंट मीटिंग बोलवली होती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी रात्रीच. त्यांनाही कळालं होतं दिल्लीच्या विधानसभापाशी काय झालं होतं. उर्वशीने पळत जाऊन त्या मुलाला शोधून आणलं होतं आणि आता तो सतरा वर्षाचा मुलगा सर्वांसमोर उभा होता, जो थरथर कापत मान खाली घालून उभा होता.
बाळ, काय नाव तुझं? वरिष्ठ अधिकाऱ्याने उर्वशीला खुणवताच उर्वशीने त्या मुलाच्या डोक्यावरून प्रेमळ हात फिरवत विचारलं. ते ते तो खूप घाबरला होता की त्याच्या तोंडून आवाजच फुटत नव्हता. Don't be scared, आम्ही तुला काहीच करणार नाही. ती आता परत तितक्याच शांततेने बोलत होती त्याच्याशी. फक्त आमच्या काही प्रश्नांची खरी उत्तरं दे. ती त्याला विश्वासात घेऊन बोलली, पाठीवरून हात थोपटतच. ताई, ताई, मी काहीच केलं नाही ग. आणि तिच्या अशा करण्याने तो पटकन तिच्या पायाला धरत रडतच बोलला. तिला त्यामुळे ऑकवर्ड वाटलं. तिने त्याला पटकन उभं केलं. अरे, असं नाही करायचं, म्हणतच ती त्याच्याकडे पाहून मंद हसली. हम्म, घाबरू नको, आम्ही तुला काही करणार नाही. हम्म, हे पाणी पी, म्हणत टेबलावरची एक बाटली त्याच्या हातात दिली. त्यानेही ती आज्ञाधारक मुलाप्रमाणे पटकन तोंडाला लावली आणि एका घोटातच त्याने सगळं पाणी पिलं. वर्मा सर, ते वरिष्ठ अधिकारी सगळेच आता त्याच्याकडे पाहत होते. हम्म, आता बोल खरं, नाव काय आहे तुझं? तिने रिकामी झालेली बाटली परत टेबलवर ठेवत त्याला आताही प्रेमानेच विचारले. माझं नाव आहे ताई, संतू आहे. आता मात्र तो जरा धीट होत बोलला. पाणी पिल्याने तरतरीही आली होती. ओके संतू बेटा, आता मला सांग, तू थोड्या वेळापूर्वी काय करत होता त्या विधानसभेच्या रोडवर? तिने आता हळूच दुसरा प्रश्न टाकला. ते मी ते मी फटाके फोडत होतो. तो आपल्या मागे डोक्याला हात लावून जीभ दाताखाली घेतो आणि किंचित हसत बोलतो, पण त्याचं असं बोलणं वरिष्ठ अधिकाऱ्याच्या कपाळावरची शीर उडवत होती. व्हॉट? पण ते पोरा, तुला माहीत नव्हतं का की तिथे सर्व पोलीस आहेत आणि तो भाग सिक्युरिटीसाठी अलर्ट केला आहे म्हणून? वरिष्ठ अधिकारी चिडून त्याच्या अंगावर आले तसं ते पोरगं बिथरलं आणि तिच्या मागे लपून बसलं ताई म्हणतच. Sir, sir, please let me handle this. तसं तीच आता त्यांना रिक्वेस्ट करत म्हणाली, कारण तो परत घाबरला आहे हे तिला आता कळालं होतं. सर, उर्वशी करेल त्याला हँडल, या तुम्ही इथे बसा, म्हणत वर्मा सरही त्यांना घेऊन परत जागेवर बसत बोलले. Verma, I want to talk to you right now. ते आता सर्व राग आपल्या वर्मा सरांवर काढतात. येस येस, मलाही तुम्हा सर्वांना बोलायचं आहे, काही सांगायचं आहे, पण बस हा काय म्हणतोय आधी ते ऐकू ना, मग मी सांगतो. वर्मा सर शरणागती घेत बोलतात. ओके उर्वशी, विचार त्याला, हे कोणी करायला सांगितलं होते की आणखी काहीच? साला, सर्व रात्र माझी खराब केली एक टायमर बॉम्बच्या नावाखाली. युजलेस, युजलेस. ते वरिष्ठ अधिकारी उर्वशीवर चिडत बोलतात आणि हे दोघे ते ऐकून हैराण होतात की अशा परिस्थितीतही आपल्या वरिष्ठाला झोपेची पडली होती. Don't look at me, विचार त्याला. ते उर्वशीला रागात पाहत बोलतात. Yes sir. तशी ती म्हणत त्या संतूला, जो इतका वेळ तिच्या पाठीमागे उभा राहून हळूच डोकावत होता आणि भीतीने त्या वरिष्ठ अधिकारीकडे पाहत होता, त्याला आता सगळ्यांपुढे करते.
हं, आता सांग संतू, की तू का फटाके वाजवले, तेही अशा रस्त्यावर जो सुनसान होता? तुला भीती नाही वाटली का? तिने एक दीर्घ श्वास घेत घेतच त्याला परत प्रेमाने विचारले. पण तो संतू आता मात्र चांगलाच घाबरला होता. तो त्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तर कधी वर्मा सरांकडे तर कधी उर्वशीकडे पाहत होता. बोल ना बेटा, जर तू आम्हाला खरं खरं सांगितलं ना तर तुला मोठं चॉकलेट देईन. बोल ना. ती हसत त्याला बोलते आणि कॅडबरीचे नाव ऐकून त्या संतूच्या तोंडात पाणी सुटतं. बरं, तू राहतोस कुठं बेटा? तिने परत मायाने डोक्यानं डोक्यावरून हात फिरवत त्याला आश्वस्त करत विचारले. ते मी ते मी ते पंचतारांकित हॉटेलच्या मागच्या झोपडीत राहतो. त्याने आत्ताही एक आवंढा गिळतच तिला हळूच उत्तर दिले. ओके, मग आता मला सांग की तू का फटाके वाजवले? तिने परत फिरून तोच प्रश्न विचारला, पण यावेळी त्याच्यासमोर कॅडबरी, तीही मोठीवाली दाखवली. मी मी मुद्दाम नाही वाजवले ताई. ती इकडून तिकडे नाचत असलेल्या कॅडबरीकडे पाहतच आता तो बोलायला लागला. ओ, मग कोणी वाजवायला सांगितलं होते का? तिने यावेळी सिरियस होत विचारले. हो ताई, एक मुलगा आला होता माझ्या घरी. मला त्याने सांगितले की या या टायमिंगला फटाके वाजव आणि असं म्हणून त्याने फटाके माझ्या दारात ठेवले. तसंच दोन बंडलही ठेवले होते. आता तो मिठूप्रमाणे घड्याघड्या बोलायला लागला. समोर मोठ्या कॅडबरीचं जे लालूच दाखवलं जात होतं. ओ, तुला माहिती होतं का तो कोण आहे किंवा तू आधी ओळखत होतास का त्याला? तिचा पुढचा प्रश्न. नाव वगैरे माहीत आहे का? हम्म, ताई, मी त्याला पहिल्यांदाच पाहिलं होतं आमच्या एरियात. तो बोलतो. आणि नाव, तो डाक डोकं खाजवत. हां, कर्नल देव का काय असं होतं. कर्नल देव? हा हा डोक्यावर पडलाय काय? काही काय बरळतोय? वरिष्ठ अधिकारी जागेवर उभा राहून परत रागात बोलतात. सर रिलॅक्स, लहान मुलगा आहे तो. वर्मा सर त्यांच्या हाताला धरूनच खाली बसवत म्हणतात. लहान मुलगा? कुठल्या अँगलने वाटतोय तुम्हाला वर्मा तो? अहो सतरा वर्षाचा तो घोडा वाटतोय मला. ते तावातावाने बोलतात आणि तसेच बाहेरही पडतात. सर प्लीज, उर्वशी मध्ये पडत बोलते. Urvashi carry on. Verma sir तिची पाठ थोपटत. गुड जॉब उर्वशी म्हणत तिथून सरांच्या मागे बाहेर जातात. ओ, तू माझं एक छोटंसं काम करशील? एका काकाला तू हेल्प करशील? तिने ते दोघे जाताच त्या मुलाच्या हातात कॅडबरी देत बोलली. कसली हेल्प ताई? त्याने ती कॅडबरी ओपन करताना लुकलुकत होते.
त्याचे डोळे ती कॅडबरी ओपन करताना लुकलुकत होते. त्या काकांना ना एक स्केच. तो तिच्याकडे काही न कळाल्याच्या भावनेने पाहतो. एक चित्र काढायचं आहे, ते पूर्ण करायला मदत करशील? तीच पुढे त्याला विचारते. बस एवढंच काम? हो करेल ना, पण एक अजून असं चॉकलेट मिळालं तरच. तो कॅडबरी खात खात बोलतो. हो नक्कीच, म्हणत ती एका स्केच आर्टिस्टला बोलावून घेते आणि त्या संतूच्या मदतीने त्या माणसाचे म्हणजेच शब्बीरचे चित्र काढतात. त्या चित्राला बघून तीच काय पण आता वरिष्ठ अधिकारीही शॉकमध्ये होते. ती अजून एक कॅडबरी त्या संतूला देऊन तिथून पिटाळते. हम्म, बोला आता वर्मा सर, काय तुम्हाला बोलायचं आहे? मीटिंगसाठी आता सर्व जमले होते तसं वरिष्ठ अधिकारी त्यांना बोलले. तर दुसरीकडे देवाला नियतीही विचारत होती की तो शब्बीर जे काही बोलला होता, त्याचा मित्र अँड ऑल, ते सर्व काय होतं, तीन वर्षापूर्वी काय घडलं होतं त्याच्या आयुष्यात, हे जाणून घ्यायला तीही आता उत्सुक होती. तसं एकीकडे वर्मा सर तर दुसरीकडे भूतकाळ सांगायला देवा सुरुवात करतात. क्रमशः. काही चुकत असल्यास नक्कीच मला सांगावे. कथा ही पूर्ण काल्पनिक आहे. शस्त्रास्त्रे वगैरे सुद्धा माझी एक कल्पनाशक्ती आहे, त्यामुळे मनोरंजन म्हणूनच कथेला घ्यावी. चुकत असल्यास स्पष्ट कम कमेंट करून सांगावे. आपल्या मतांचा विचार करून सुध कथा सुधारण्यात येईल. शिवाय नेहमीप्रमाणे भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.